एकीकडे राज्यात ड्रग व्यवसायाच्या मुसक्या आवळण्यात पोलीस खात्याला यश येत असताना ठाण्यातील कोठारी कंपाऊंडमधील अनधिकृत बार, हुक्का पार्लर आदी अवैध व्यवसायांवर कारवाई केली जात नाही. त्यामुळे येथील स्थानिक पोलीस ठाण्यामधील अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी आमदार संजय केळकर यांनी केली आहे. आमदार संजय केळकर यांनी विधिमंडळ अधिवेशनात 293 प्रस्तावावर बोलताना ठाण्यातील अनेक विषय सभागृहात उपस्थित केले. ड्रग, पब, हुक्का पार्लर, रात्री उशिरापर्यंत सुरू राहणारे बार, दारूची दुकानं, ठाणे महापालिकेतील अधिकाऱ्यांची बेकायदेशीर पदोन्नती, फसवणूक करणाऱ्या फायनान्स कंपन्या, जुन्या विहिरी आदी विषय श्री केळकर यांनी उपस्थित केले. ठाण्यात पानपट्टी, पानटपऱ्या आणि दुकानातूनही एनर्जी ड्रिंक्सच्या नावाखाली कॅफेनयुक्त पदार्थ विकले जात आहेत, ड्रग्ज विकले जात आहेत. यामुळे तरुणाई बरबाद होत आहे. शहरात अनधिकृत orchestra bar, dance bar, हुक्का पार्लर असे अवैध व्यवसाय सुरू असून याआधी कारवाई करण्यात आली, परंतु ते पुन्हा लपून छपून सुरू आहेत. हुक्का पार्लरमुक्त ठाणे ही चळवळ सुरू केली असून त्याला ठाणेकरांचा उदंड प्रतिसाद मिळत असल्याचं श्री केळकर यांनी म्हटलं आहे.